पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखाना हा सहयोगी तत्वावर बोत्रे पाटील यांच्या ओंकार शुगर या उद्योग समूहात चालवण्यास देण्यावरून मागील काही दिवसांपासून कारखाना बचाव समितीकडून सातत्यानं आरोप करण्यात येत आहेत. या समितीचे ॲडव्होकेट दीपक पवार यांनी कारखाना भाडेतत्वावर चालवण्यास देण्याविरोधात जोरदार आघाडी उघडली आहे. हा कारखाना बोत्रे पाटील यांना विकण्याचाच हा डाव असल्याचंच सांगत दीपक पवार यांनी कारखान्याच्या होणाऱ्या सर्वसाधारण सभेत ठराव क्रमांक 9 जोरदार विरोध करावा असं आवाहन देखील सभासदांना केलं होतं. आता सर्वसाधारण सभेत 2 दिवस बाकी राहिले असताना चेअरमन कल्याणराव काळे यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत खुलासा केला असून कारखाना चालवण्यास देण्यात येणार नसून तो सहयोगी तत्वावर चालवला जाणार आहे. सभासदांच्या कुठल्याही हक्काला कुठलीही बाधा येणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच याबाबत सभासद, संचालक मंडळ आणि कामगार यांच्यामध्ये या निर्णयाचं स्वागत होत असल्याचंही कल्याणराव काळे म्हणाले आहेत. तर विरोधक संस्थेला अडचणीत आणण्यासाठीच कायम प्रयत्नशील असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या सर्व संचालक, सभासद, चेअरमन, व्हाईस चेअरमनच्या वतीनं मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतोय. गेल्या 2-4 दिवसापूर्वीच दीपावली हा सण मोठा पार पडलेला आहे आणि त्यानिमित्तानं मी आपल्या सर्वांना प्रथमतः दीपावलीच्या सणाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा देतो. आणि सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या मागच्या 2-3 महिन्यापासून एक वेगळ्या पद्धतीच्या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत आलेल्या होत्या आणि आतापर्यंत आम्ही अधिकृत पत्रकार परिषद म्हणा काय न बोलवता प्रथमतः पहिलं सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या सर्व सभासदांचं कारखान्याच्या कामगारांचं, ट्रॅक्टर मालकांचं, जे कारखान्यावर अवलंबून आहेत त्यांचं सर्वांचं पेमेंट प्रथमतः मला देणं क्रम प्राप्त होतं आणि म्हणून आम्ही न तुम्हाला भेटता, विश्लेषण न देता आणि आमची वैयक्तिक कोणाचंही नाही, फक्त देणं ज्या सभासदांचं आहे, ट्रॅक्टर मालकांचं आहे, कामगारांचं आहे, अशांना पहिलं त्यांचं देणं देऊन त्यांची दिवाळी अतिशय चांगल्या मोठ्या थाटात चांगल्या पद्धतीने साजरी होण्यासाठी आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळानं त्याचा पाठपुरावा करून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहेत. प्रथमतः आज मागच्या 4 दिवसापूर्वी दिवाळी सणाच्या निमित्तानं सर्व साखर कारखान्यांनी दुसरा हप्ता काढलेला होता आणि आमच्याही सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या सभासदांना दीपावलीसाठी आम्ही हप्ता जाहीर केलेला होता. आणि आज अतिशय आनंद होतोय की आज आपल्याला बोलवत असताना आत्ताच आमच्या खात्यावर पैसे जमा करून मी ते सगळे पैसे सभासदांच्या खात्यावर जमा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाने घेतलेली आहे. आणि हे सगळं करत असताना जो दुसरा हप्ता आमचा होता तो दुसरा हप्ता आम्ही सभासदांनी कोणीही मागणी नसताना सुद्धा सभासदांना दीपावली आणि आता जे पावसामुळं अतिशय नुकसान भरपाई जास्त झालेली आहे आणि त्याच्यामुळं फुल ना फुलाची पाकळी म्हणून कारखान्याची सुद्धा सहकार शिवणी साखर कारखान्याच्या माध्यमातून FRPपेक्षा जादा दर देण्याची जबाबदारी गेली 5 ते 6 वर्ष सहकार शिरोमणी साखर कारखाना पार पाडतोय आणि तीच जबाबदारी आतासुद्धा 100 रुपयाचा हप्ता जमा करून आम्ही ती जबाबदारी पार पाडण्याचं धोरण आम्ही ठरवलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना काय आमच्यावर विरोधकांनी बिनबुडाचे आरोप आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळावर सर्वांवर केलेलं आम्हाला मागच्या 2-4 वेळा आम्हाला मीडियाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. आणि म्हणून आज खरी पत्रकार परिषद मी आज आयोजित केलेली आहे. उद्या 2 दिवसांनी आपल्याला 31 तारखेला सहकार शिरोमणी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे आणि सभा मोकळ्या मनानं बाहेर पटांगणात ठेवलेली आहे. त्याच्यामुळं कुणीही त्याचा गैरफायदा किंवा अपप्रचार न करता सर्व सभासदांनी या जनरल मिटिंगला, सर्वसाधारण सभेला सर्व सभासदांनी उपस्थित राहावं या निमित्ताने मी आपल्या माध्यमातून विनंतीसुद्धा करतोय.
त्या कराराचं काय म्हणणार तुम्ही?
कसं आहे आता मला सांगा, फलटणचा श्रीराम साखर कारखाना, हां, फलटणचा श्रीराम साखर कारखाना हा मागच्या ह्या धर्तीवर मागच्या 10 वर्षापूर्वी तो मला वाटतं कल्लाप्पा आवाडेंना कारखाना चालवाय दिला. 18 वर्षाचा काळ पूर्ण त्यांचा झाला आणि नंतर त्यांनी आता 10 वर्षे वाढवून घेतली. म्हणजे उद्देश काय, कारखानदारी कुणासाठी उभा केली? शेतकऱ्याच्या ऊसासाठी आणि ग्रामीण भागातल्या मुलांसाठी. आणि तो उद्देश पूर्ण झाल्यावर बाकीच आणि सभासदाला दर चांगला मिळाला पाहिजे, हाच उद्देश आहे आमच्या समोर. आमच्यासमोर काय कारखाना बंद पडावा, कोणावर नामुष्की वाढावी असं नाही. आणि ज्याला कोणाला तक्रार करायची त्यांनी स्वतः उभा करा ना, काहीतरी काहीतरी दाखवा ना समोर, सभासदांपुढं, शेतकऱ्यांपुढं, तालुक्यापुढं किंवा तुमच्या पुढं. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे, तुम्ही चर्चा करत असताना, बातम्या टाकत असताना आमचं म्हणजे रिक्वेस्ट आहे, विनंती आहे माझी.
तुम्ही उशीर केला बोलवायला, तुम्ही उशीर केला.
नाही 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 नाही, मी त्याचं उत्तर देतो मी. आमची काय विनंती आहे, जी माणसं आमच्यावर आरोप करतात त्याचं साधं काहीतरी पत्र तुम्ही मागा घेऊ. कशावर आरोप करताय? फक्त उठलं की कल्याणराव काळे दिसतोय, दुसरं काय दिसतंय का? मग साधं पत्र काहीतरी आमच्यावर सांगा ना, मागा ना त्याला काहीतरी. आणि आम्ही का बोललो नाही? आम्ही जर दुसऱ्या दिवशी उत्तर द्यायला लागलो असतो, त्यांना काही काम नाही, आम्ही उत्तर द्यायला लागलो असतो तर त्याचा विपर्यास झाला असता. आणि मला पहिलं काम मला काय करायचं होतं, मला हे पैसे व्यवस्थित शेतकऱ्यांचे मला पहिले द्यायचे होते आणि मग कामगाराचे पगार सगळे मला द्यायचे होते. मी जर ह्याला उत्तर देत बसलो असतो तर ही लगेच म्हणला असता, या उद्या शिवाजी चौक, शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तिथं द्या उत्तर. मग कुणी असला म्हणजे मी काय असं म्हणजे कुठंतरी असं वेगळ्या पद्धतीने अपप्रचार केला जा असता. आणि माझी मानसिकता, आमचं सर्व संचालक मंडळाचं मत एवढंच होतं, गुपित का ठेवलं की पहिलं मला सभासदांचे पैसे द्यायचे होते. आता सीझन मला चालू करायचा होता तर जवळजवळ 40 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट झाली, तेव्हा आता उद्या 5-6 तारखेपासून सीझन चालू होणार आहे. एवढं सोपं नाही मित्रांनो.
तुमची राजकीय वाटचाल.
हे बघा, कुठल्याही सभासदांना गोंधळ निर्माण म्हणजे होऊ नये अशी प्रत्येक सभासदाची मनापासूनची मानसिकता आहे. सभासदांना काय पाहिजे? कारखाना लवकर चालू करा, आमच्या ऊसाला, आमचा ऊस लवकर घेऊन जावा आणि माझ्या ऊसाला दर चांगला द्या आणि वेळेवर पैसे द्या, हीच मानसिकता आहे. त्याच्यामुळं ज्यांचा ऊस आला नाही, आता जी तक्रार करतात ना त्याला तुम्ही विचारा तर ना, किती ऊस तुम्ही कारखान्याला घातला म्हणून, हे तर विचारा तुम्ही. 1 टन ऊस येत नाही कारखान्याला आणि मग मात्र तक्रार करताय आणि तुम्ही पण म्हणजे बातम्या लावता. लावू नका, तुमचं शेवटी तुम्हाला मीडिया चालवायचा असतो त्याबद्दल दुमत नाही, पण एखादी गोष्ट सभासदांच्या हितासाठी आहे. आम्ही वैयक्तिक काळेचं कल्याणराव काळेला ती शिव्या दिल्या तर ती कायमस्वरूपी तुम्ही बातम्या लावा, पण सभासदांच्या का मालकीचा कारखाना आहे त्याच्यात जर कोण विष कालवायला लागलं तर तुम्ही त्याच्यात पापाचं धनी होऊ नका असं माझं मत आहे.
असताना सातत्यानं अडचण येत असताना त्याच्यावर उपाययोजनेचा किंवा धोरणात्मक निर्णय घेण्याचा चेअरमन म्हणून संचालक मंडळाने काही प्रयत्न केला नाही का?
सगळे प्रयत्न आपण केले, पण काय झालं, central government state government interfere होत असते. आज प्रत्येक कारखाना, आज काय माझीच कारखानदारी अडचणीत असं नाही, आज राज्यातल्या तुम्ही कारखानदारीकडे जावा, 70-80% कारखान्याचे चेअरमन रात्रभर झोपत नाहीत, रात्रभर झोपत नाही. माझी परिस्थिती तशी होती मागच्या 2-4 वर्षात, आता ह्या 2-4 दिवसात झोप लागायला लागली. इतकं सोपं नाही. नाही नाही मला काय झोप लागत नाही म्हणजे मला कोणाचं नुकसान करायचं नाही. आमच्यावर जो विश्वासानं ऊस घातलाय त्याला पैसे मला मिळाले पाहिजेत, ही मानसिकता. या तक्रारी अर्ज केल्यामुळे उठली की आम्ही बँकेच्या दारात आहे हो, दुसरं कामच नाही आम्हाला काय सुचलं.
मागापासून सातत्यानं उल्लेख करतात की तक्रार दिल्यामुळं अडचण आली, तर त्या तक्रारीमध्ये इतकं तथ्य असू शकतं का?
होय होय, काहीच नाही हो, तथ्यच नाही काय. मी ती सांगितलं, एक तथ्य सिद्ध करून दाखवा तुम्ही.
एकदा दोनदा तक्रार दिल्यानंतर
फक्त अडचण काय झाली,
त्यांच्यावरती अब्रू दावा वगैरे काही चेअरमन म्हणून कोणाकडून काय केलं नाही का?
आता काय होतं माहिती आहे का, अब्रू नुकसानीचा दावा बिवा ह्या गोष्टी आपण करत बसण्यापेक्षा त्यांची त्यांनी शहाणं व्हावं असं मत आहे. अजूनही वेळ गेली नाही, उद्या सगळ्या सभासदांपुढे त्यांनी हात जोडावेत, बाबा ही असं निर्णय योग्य त्यांनी घेतलेला आहे, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे की उद्या सभासदांपुढं तर निदान हात जोडावं त्यांनी की बाबा माझं इथनं पुढं सगळं पार पडलं, आता इथनं पुढं मी कुठलीही तक्रार करणार नाही. अरे आम्ही सभासद हिताचंच करतोय ना,
आता हे ज्यांना चालवायला दिलाय कारखाना, म्हणजे
चालवा नाही, आम्ही चालवणार आहे सहयोगी. हां हां सहयोगी.
सहयोगीला, तर ते सहयोगी जे इन्व्हेस्टमेंट करणार आहे ते पदरमोड करणार की कारखान्यावर कर्ज काढणार?
हां, आपल्या कारखान्यावर रुपयाही कर्ज काढणार नाहीत. इतर आता का आमच्या कारखान्यावर जर कर्ज काढायची जागा असती तर मला चालवाय द्यावा लागला असता का? म्हणजे यांच्या आशीर्वादानं 3-4 महिने झालं सुनील दराव आमचा कारखाना म्हणजे अडचणीत ह्याच लोकांनी आणला. अंडर कॅपॅसिटी चालल्यामुळे तोटा झाला. बरं उद्या तोटा भरून काढाय म्हणलं तर सभासदांना दर कमी द्यावा लागत होता. आज मला सांगा, आम्ही शेतकरी आहे, 2000 माझी FRP आहे, तरी मी 2900 रुपये दर दिला. म्हणजे ही कुणासाठी केलं? शेतकऱ्यांसाठीच केलं ना. नाहीतर सभासदांना दर कमी दिला असता तर माझा तोटा भरून निघाला असता. त्यांच्यामध्ये सभासदांचा जो विश्वास आहे तो विश्वास तसाच राहिलेला आहे. कारण मी बैल 1-2 इलेक्शन त्यांनी केले, त्याच्या अगोदर बिनविरोध इलेक्शन आपलं झालं, नंतर ह्याच माणसांनी 2 वेळा इलेक्शन लावण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा तिथं टेम्पो भरून पुरावे पुढं आणले, एवढा अपप्रचार केला, पण सभासदांनी 2 टर्मला त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि त्याच्यामुळं सभासदांनी त्याच टायमाला ह्या माणसांना खड्यासारखं बाजूला काढलेलं आहे. फक्त दिशाभूल करायची. आणि माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून एकच विनंती आहे की एवढे आरोप गेल्या 5-6 महिन्यात या 4-5 वर्षामध्ये आमच्यावर झाले, त्या आरोप एक तरी आरोप सिद्ध झाला का? फक्त आरोप कुठले सिद्ध झाले? म्हणजे आरोप तर सिद्ध झालाच नाही, फक्त अडचण एवढी झाली की आमच्या सभासदांना न्याय लवकर मिळाला नाही. म्हणजे तुम्ही अजूनही काढा, रेकॉर्ड करा, जो ज्या दिवसापासून तक्रारी चालू झाल्या त्या दिवसापासून खरी सभासदांच्या परपंचाला आणि कारखान्याला घरघर लागली. त्याच्या अगोदर सगळ्यात चांगला टॉपमध्ये कारखाना हा चालत होता. त्याच्यामुळे हे सगळी ही जबाबदारी जिने अडचणीत आणलंय ह्या लोकांची सगळी जबाबदारी त्याच लोकांवर मी त्यांनीच हा खरं अडचणीत आणण्याचा प्रयत्न जरूर त्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्यामुळं जास्त वेळ न बोलता अजून कोणाला काय असलं तर सांगा. अहो तीच उद्या त्यासाठीच मिटिंग लावली आपण. म्हणजे मिटिंग उद्या सर्वसाधारण सभा 31 तारखेला आहे आणि रुटीनमध्ये आहे, त्यासाठी वेगळ्या पद्धतीने लावली असं पण नाही. रेग्युलर वर्षातून एकदा आम्हाला सर्वसाधारण सभा घ्यावी लागते, त्याच्यात उद्या विषय आम्ही घेतलेला आहे आणि हा निर्णय झाल्यानंतर मग साखर आयुक्तांना प्रस्ताव जाणार, मग साखर आयुक्तांची शिफारस स्टेट गव्हर्नमेंटला जाणार आणि मग सहकार मंत्रीची कमिटी आहे त्याच्यावर, आणि ती कमिटी गेल्यानंतर मग कॅबिनेट पुढे जाणार आणि मग हा निर्णय होणार. असं कुठलंही नाही आणि ह्याच्यात कुठेही सभासदाला बाधा येणार नाही. कोळेकर किंवा इथं संचालक बसले यांचं हित आहे का? असं आहे ना, असं काही पण करण्यात मजा नाही ना. उद्या आता तरी शान व्हावं, उद्या हात जोडून तिने ह्या सपोर्टला आणि कुठल्याही सभासदाला विचारा, शेतकऱ्याला विचारा, हा जो निर्णय झाला आहे तो योग्य निर्णय झालेला आहे. नाहीतर काय परिस्थिती कारखानदारीत चालतं हे सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही ती केलं नाही म्हणून आम्ही पाठीमागं राहिलो.
तोच प्रश्न पुन्हा राहतोय. सभासदांचा सहयोगी ते काय आहे?
शब्द तुमच्या डोक्यातनं काढून टाका.
ठीक आहे, सहयोगी तत्वावर जी तुमचं चालू आहे,
चालवायला कधी दिला जातो? हा कार जर नाही का चालवाय कधी दिला जातो, मी मगाशी सांगितलं की जर बँकेने कारखाना तो लिक्विडेशनमध्ये काढला आणि कारखाना लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो कारखाना बँक ताब्यात घेते आणि मग एखादा प्रायव्हेट माणूस, मग तिथं कुणाचे अधिकार राहत नाहीत, सभासदाचे अधिकार राहत नाहीत, संचालक मंडळ राहत नाही, काही राहत नाही. फक्त आता ही सहयोगी तत्वावर.
प्रश्न तो आहे सहयोगी तत्वावर म्हणजे तुमचे अधिकार राहणार, म्हणजे तुमच्या ताब्यात नेमकं काय काय राहणार आहे संचालकांना आणि त्यांना काय मिळणार आहे फायदा?
हां, आमचे अधिकार म्हणजे आपलं आता त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आर्थिकमध्ये आमचे अधिकार अजिबात राहणार नाहीत. फक्त आपल्या भागातल्या आपलं मिटिंग राहणार, बोर्ड मिटिंग आपली राहणार, आपल्या भागातले कामगार राहणार, का त्यांच्या अडचणी सगळ्या काय असतील ते आमच्या आम्ही सोडवणार आणि आपलं इलेक्शन प्रत्येक 5 वर्षाला होणार. त्याच्यामुळं सहयोगी तत्व, कारण तिने इन्व्हेस्टमेंट करणार आहेत म्हणून त्याच्यामुळं आर्थिकमध्ये आम्ही त्यांच्याकडे इन्व्हॉल्व होणार नाही.
साधारण भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
त्यांना सभासद केलंय का? ते सभासद झाले का?
सभासद व्हायची गरज नाही.
नाही.
भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
भागीदारी वगैरे ती मगाशी मी तुम्हाला सांगितलं, हा विषय आमच्यावर नाही. त्याच्यावर कारखान्याची लॅबिलिटी बघितली जाते आणि ती लॅबिलिटी फिक्स केल्यानंतर त्याच्यावर मंत्री समिती म्हणजे शासन निर्णय घेत असतंय, तो निर्णय
शासन शासन
त्याच्यावरती मग सभासदांना जर आक्षेप असेल तर त्या भागीदारीवर सभासदांना जर आक्षेप असेल तर पुन्हा चेअरमन म्हणून काय भूमिका असेल?
आम्ही संचालक मंडळ आम्ही काही घेऊ शकत नाही. कोणाचाच राहणार नाही सभासदांचा, कोणाचाही आक्षेप राहणार नाही. कारण सभासद बांधील कुठं आहे? ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस लवकर गेला पाहिजे आणि आपल्या भागातली पोरं कामाला लागली पाहिजे, हाच विषय आहे. बाकीचा काय सभासदांचा ह्याच्यात म्हणजे त्यांचं म्हणजे महत्त्वाचा विषय कुठं राहतोय की तिथंच त्यांच्या येणाऱ्या ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस माझ्या भागातला सभासदांचा ऊस लवकर गेला पाहिजे, हीच त्यांच्या राहणार आहे. बाकीचं काय त्यात?
आक्षेप आक्षेप राहणार नाही म्हणतायत, मिटिंग तरी यासाठी असावी.
सर्वसाधारण जी सभा होणार आहे
सभा होणार आहे तुमची.
सर्वसाधारण सभा ही रुटीनमधली सर्वसाधारण सभा आहे, ही काय त्यासाठी आपण घेतलेली नाही. प्रत्येक वर्षी ही सर्वसाधारण वर्षातली एक सभा असते आणि त्याच्यात रेग्युलर हा विषय आहे.
तर सभासदांची परवानगी घेणं बंधनकारक आहे असं तुम्ही आता सांगितलं.
हो हो, उद्या ठरवा.
मगाशी तुम्ही सांगितलं
सभासदांशी चर्चा
100 रुपये दर
संचालकाच्या
झाली का?
दिला चेअरमन साहेब, 100 रुपये दर दिला तुम्ही आता, त्याचा फायदा होईल का सीझनला?
मीटिंगमध्ये ठराव घेतला असं तुम्ही बोलला, तर किती वर्षाचा ठराव घेतला?
म्हणजे ऊस?
100%. आता मला सांगा, ज्या टायमाला आम्ही हा सगळ्या चर्चा झाल्या, सहयोगी तत्वावर झाल्यानंतर याचा अर्थ आम्ही चांगला चालवला नाही असं नाही, परत तुम्हाला काहीतरी म्हणजे तेवढंच मिळतं काहीतरी, तर आम्ही कारखानदारा चांगली चालवली, फक्त आम्हाला भांडवल कमी पडलं या तक्रारीमुळं. ते भांडवल उपलब्ध करायचाही पण प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे, तरीसुद्धा तिथं भांडवलच कमी पडलं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं सभासदांना चांगला दर देणार. त्या आता ह्या 100 रुपयाचा जो फायदा तुम्ही म्हणताय, तर 100 रुपयाचा फायदा आज असा झाला की आता आमच्याकडे जवळजवळ 8-9 हजार एकराची नोंद होती. आता ती नोंद आज तुम्ही शेती खात्याला विचारा, आमच्या कोणीही फोन करून विचारा, जवळजवळ 15-16 हजार एकराची नोंद झाली. म्हणजे जवळजवळ 5 लाखाचं टार्गेट आता पुढच्या वर्षी हा कारखाना सीझन पूर्ण करणार आहे, करताना 5 लाख क्रशिंग पूर्ण होणार आहे. आणि हा ऊस काय बाहेरचा येणार नाही. आमची मानसिकता म्हणजे दादांचं किंवा आमचं तेच मत होतं की आमच्या सर्व संचालक मंडळात की आपल्या भागातला ऊस लवकर गेला पाहिजे, हाच उद्देश आहे. आणि आज बोत्रे पाटलांच्या माध्यमातून तुम्ही बघताय की आम्ही असा कुठला माणूस निवडला नाही की त्याला कारखान्यातला अनुभव नाही किंवा कुठला तर प्रायव्हेट दुसरा माणूस धरून आणलाय, असं न करता ज्या बोत्रे पाटलांनी इतर कारखाने घेऊन जिथं चांगला दर देण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे, त्याच धर्तीवर नुसते बोत्रे पाटलाचं नाव आलं तर आज एवढं मोठं मला म्हणजे त्याला बेनिफिट कारखान्याला आणि इथल्या भागातल्या सभासदांचा झाला की काय ठराविक कारखान्याची मोनोपल्ली 100% मोडीत निघणार आहे, 100% मोडीत निघणार आहे. तुम्ही आज बघा, लिहून ठेवा, अजून 1-2 वर्षांनी 4 वर्षांनी बघा काय परिस्थिती आहे. नाहीतर हा कारखाना बंद राहिला असताना ठराविक लोकांची मोनोपल्ली झाली असती. मी काही नावं घेऊ इच्छित आहे, पण आमच्या सभासदांचं नुकसान जास्त झालं असतं. त्यात मोनोपल्ली होऊ द्या, पण पिळवणूक कुणाची झाली असती?
सभासदांची झाली असती, कल्याणराव काळेची नाही किंवा इथं भारत कोळेकर आमचे व्हाईस चेअरमन बसले यांची कुणाची पिळवणूक झाली नसती. आमचा कोणाचाही ऊस कोण पण घेऊन गेला असता, पण अर्धा एकर एकरवाल्याला ज्याला कोण नाही त्याची मात्र इतर लोकांनी पिळवणूक केली असती. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना परत कारखान्याला ह्या सगळ्या ह्या अडचणीत आणण्याची जबाबदारी ह्याच लोकांनी घेतलेली आहे. आणि मग शेवटी परत आम्ही हा कारखाना शेवटी आपल्याला भांडवल उभा राहीना, कारण आमचे वैयक्तिक प्रॉपर्टी मॉर्गेज करूनही पैसे टाकले तरीसुद्धा कारखानदारी अंडर कॅपॅसिटीने यांच्या तक्रारीमुळं 3-4 वर्षे कारखानदारी अंडर कॅपॅसिटीने चालली आणि ते अंडर कॅपॅसिटी चालल्यामुळं फुलफिल क्रशिंग झालं नाही, पैसे लवकर उपलब्ध न होऊ दिल्यामुळं, ह्या लोकांनी न होऊ दिल्यामुळं. पण तरी पण आम्ही धाडसानं उपलब्ध करून कारखानदारी तोट्यात का असेना पण ती चालवण्याचा प्रयत्न आम्ही जरूर त्या पद्धतीने केला. पण आता हा सीझन चालू करत असताना सगळीकडनंच आम्ही ब्लॉक झालो आणि म्हणल्यानंतर आम्ही सर्व सहकारी संचालक मंडळाने निर्णय घेतला, कारण हा सीझन पण मोठा आहे आणि हा कारखाना बंद राहिला तर आमच्या सभासदांचं एकर 2 एकर जो शेतकरी आमच्या सहकार शिवरी साखर कारखाना जो अवलंबून आहे त्याची अवस्था काय होईल हे चित्र आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाच्या डोळ्यासमोर आलं. आणि मग आम्ही निर्णय सगळ्यांनी घेतला, कारण पैसे तर उपलब्ध होईना, बॅलन्स शीट आमचं तोट्यात आलं, आम्ही वैयक्तिक प्रॉपर्ट्या मॉर्गेज करून पैसे टाकले तरी पण मागच्या वेळी 1.5 लाख टन क्रशिंग झालं, त्याच्या अगोदर 2.5 लाख झालं, त्याच्या अगोदर 3.5 लाख झालं, त्याच्या अगोदर 4 लाख टन झालं. खरं क्रशिंग ज्या टायमाला तक्रारी नव्हत्या त्या टायमाला 5 लाखाच्या पुढं क्रशिंग आतापर्यंत झालेलं आहे. पण ह्या महाशयांनी तक्रार केल्यापासून खरं सभासदांचं नुकसान कोणी केले तर ह्या ज्यांनी तक्रार केली त्याच लोकांनी सभासदांचं नुकसान केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही शेवटी राज्य सरकारच्या गव्हर्नमेंटचा GRचा 2020 सालच्या GRचा फायदा घेतला आणि त्या निमित्तानं आम्ही बोत्रे पाटलांना अप्रोच झालो, 2 मिटिंगा झाल्या आणि आमच्या मानसिकता एवढीच होती प्रामाणिक की हा सीझन अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडला पाहिजे. जसं सभासद आपल्या कारखान्यावर अवलंबून आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये, त्यांचा ऊस लवकर गेला पाहिजे, त्याला दर चांगला मिळाला पाहिजे, तिथल्या कामगाराला पगार चांगला मिळाला पाहिजे, ट्रॅक्टर मालकाला तोडणी वाहतूक चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे, तिथं आजूबाजूला कर्मचारी आहेत किंवा इतर व्यवसाय आहेत त्यांचे व्यवसाय चांगले चालले पाहिजेत, ही मानसिकता आमची असल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला. नाहीतर बँकेने यांचं ह्या विरोधकांचं मत तेच होतं की बँकेने जप्त कारखाना करावा आणि मग हा कारखाना बंद पडावा आणि मग हे सगळी लोकं म्हणजे सैरा वैरा व्हावेत, नुकसान भागातल्या लोकांचं व्हावं, हीच ह्या लोकांची विरोधकांची मागणी होती. पण ती आम्ही होऊ दिली नाही. आम्ही आमची सर्व सहकारी संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि मग बोत्रे पाटलांकडे आम्ही अप्रोच झाल्यानंतर 2 मिटिंग आमच्या झाल्या.
आणि मग सहयोगी तत्वावर, आता ही सहयोगी तत्व कॉलिब्रेशन म्हणजे सहयोगी तत्वावर कारखानदारी चालवत असताना GRचा फायदा आपण घेतलेला आहे. म्हणजे गव्हर्नमेंटनं ही GR काढलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून हा चालवाय दिलेला नाही. पहिली गोष्ट मी तो मुद्दा क्लिअर करतो. हा भागीदारी तत्वावर आपण आपले बॅलन्स शीट पैसे उपलब्ध होत नसतील तर हा GR काय सांगतोय सहयोगी तत्वावरचा, की संचालक मंडळ असेल, सभासद असतील, त्यांचे सगळे अधिकार शाबीत ठेवून कारखान्याचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, सर्व संचालक मंडळ असेल, हे सगळे अधिकार शाबीत ठेवून हा GR असा सांगतो की एखाद्या संस्थेला पैसे आता जवळजवळ 100 कोटी रुपये ह्यावेळेस आपल्याला पाहिजे होते आणि एवढे पैसे उपलब्ध करायचे झाले तर आपल्याला आपलं बॅलन्स शीट जर कमकुवत झालं असलं आणि आमच्या वैयक्तिक प्रॉपर्टी पण अडकल्या गेल्या आणि मग या सगळ्या गोष्टीचं उत्तर कुठं आलं तर ह्या GRचा फायदा आम्ही घेतला आणि मग ओमकार शुगरनी त्यांच्या वैयक्तिक त्यांचे दुसऱ्या प्रॉपर्टी त्यांनी मॉर्गेज केल्या, दुसऱ्या कारखान्याच्या वर पैसे त्यांनी उचलले आणि मग आम्हाला ते पैसे कुठेही करार आमचा झालेला नाही, कुठेही आमची सही ॲग्रीमेंट झालेलं नाही. मग मी त्यांना म्हणलं, साहेब आपल्याला आता ही सगळे प्रोसिजर पार पाडायची म्हणलं तर ह्याला जवळजवळ 6 ते जवळजवळ 9 महिने, 6 महिने आरामशीर ह्याला ह्या प्रोसिजरला लागतात आणि तोपर्यंत कारखानदारी बंद ठेवायची का, आपल्या भागातल्या सभासदांचा ऊस क्रशिंग करणं बंद ठेवायचं का? तर आम्ही त्यांना विनंती केली की साहेब आम्ही सगळ्या प्रोसिजर आम्ही पूर्ण करतो, तोपर्यंत आम्हाला हात उसने पैसे द्या. आणि मग हात उसने पैसे आम्ही त्यांच्याकडनं घेतले. त्याही माणसांनी जवळजवळ 35-40 कोटी रुपये म्हणजे 20 कोटी तर आम्हालाच डायरेक्ट दिले. राहिलेले पैसे त्यांनी बँकेत भरले, कारण बँकसुद्धा आमची NPA चालली होती आणि मग त्यांनी हे पैसे दुसऱ्या संस्थेवर त्यांनी काढले आणि मग आपल्याला जवळजवळ ते पैसे पूर्ण करून दिले. आणि आमची मानसिकता सर्व सहकारी संचालक मंडळाचा एकच ध्यास होता की पहिली FRP पूर्ण झाली पाहिजे, त्याच्यानंतर सभासदांचे पैसे दिल्यानंतर कामगारांचे पैसे वन टाईम पगार काढला पाहिजे आणि मग ट्रॅक्टर मालकांचे मग इतर हे जे आपल्याला पैसे काढता येतील आणि त्या पद्धतीनं ते पैसे उपलब्ध केले आणि मग आम्ही आज इथंपर्यंत आलो.